महावितरण ब्रह्मपुरी उपविभाग अंतर्गत येणाऱ्या मेंढकी वीज वितरण केंद्रातील मौजा गणेशपूर येथे चार शेतकऱ्यांचा अनाधिकृत जिवंत तारांच्या स्पर्शाने मृत्यू झाला, असे महावितरण कंपनीने स्पष्ट केले आहे. अपघाताची माहिती मिळताच महावितरणच्या अधिकारी कर्मचाऱ्यांनी तात्काळ घटनास्थळी जाऊन पाहणी केली असता अकरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी अंदाजे सकाळी साडेनऊ वाजताच्या दरम्यान नानाजी राऊत यांच्या शेतामध्ये वन्य प्राण्यांपासून शेतीचे होणारे नुकसान किंवा वन्य प्राण्यांच्या बंदोबस्तासाठी कुंपणाची तार लावल्याचे काम सुरू होते. सदर कुंपण तार अंदाजे एक किलोमीटरचा असून संपूर्ण शेताला कुंपण करत असताना शेतीच्या एका कोपऱ्यामध्ये असलेल्या लघुदाब वाहिनीवर अनाधिकृत तीन पी एच केबल वायरचा वापर करण्यात आला. सदर केबल वायरला हाताने ओढत असलेल्या जी आय ताराचे घर्षण झाल्याने केबलवरील इन्सुलेशन निघाले आणि कुंपणासाठी वापरण्यात येणाऱ्या ताराला पकडून ओढत असताना शेतकऱ्यांना करंट लागला आणि चार जणांचा दुर्दैवी मृत्यू झाला. तसेच त्यापैकी एका शेतकऱ्याच्या हाताला भाजले आणि तो मागच्या बाजूला पडला, त्यामुळे किरकोळ जखमी झालाय. एल टी पोलवरून आलेली तीन पी एच केबल वायर हे अनाधिकृत वीज पुरवठा करण्यासाठी वापरण्यात येत होती. वन्य प्राण्यांच्या बंदोबस्तासाठी त्यांच्या कुंपणात वीज पुरवठा सोडण्याच्या प्रकारातून तर ही दुर्घटना घडली नसावी असा अंदाज वर्तवण्यात येत आहे. महावितरण लाईनचा यात कुठल्याही प्रकारचा संपर्क आलेला नाही. याबाबत महावितरण आणि पोलीस खात्यातर्फे चौकशीचे काम सुरू आहे, असे महावितरण कंपनीच्या जनसंपर्क कार्यालयाने कळवले आहे.